हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope मित्रांनो तुम्ही आनंदात असाल. मित्रांनो आज आपण बनवणार आहेत पान लस्सी. पान लस्सी उन्हाच्या दिवसात खूप छान असते, खूप युनिक लस्सी आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आता त्यासाठी आपण काय करणार आहोत मित्रांनो, जे पान वापरणार आहोत ते शक्यतो मिठा पान ज्यांना म्हणतो ते सहज उपलब्ध होतात बघा, किंवा आपण ज्यांना कलकत्ता पान असे म्हणतो बघा, ते पान या पद्धतीचे तर पूर्ण हिरवगार असतं, यामुळे कलरही खूप छान येतो. आणि हे गोड मिठा पानही म्हणतात, कलकत्ता पानही म्हणतात. तर गोड असल्यामुळे तर चवही खूप छान येते. आपलं साधं पान जे आहे ते थोडं तिखट असतं, त्यामुळे ते वापरू नका, याचा वापर करा. साधारणपणे बघा सहज उपलब्ध पानटपरीवरती किंवा जिथे पानाचा ठेला असतो तिथे हे सहज उपलब्ध होतात, त्याचा वापर करा. आता त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, हे जे देठ आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे आणि याचे बारीक बारीक आपण काप करून घेऊयात कैचीच्या साह्याने. हा बघा या पद्धतीने हा भाग जो आहे हा काढून घ्या, मागचा भाग, जेणेकरून ते देठ जे थोडं जाड असतं त्याने काढता येईल. आणि याचे बारीक बारीक याला समजा आपण वाळलं आणि याचं कैचीने बारीक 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 तुकडे करून मिक्सरमध्ये टाकून घेऊया. हे बघा या पद्धतीने पान जे आहे ते मी कापून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला शोप टाकायची आणि ही शोप जी आहे ना थोडी पंधरा वीस मिनटं थोडी भिजवून ठेवायची, कारण की हिला नरम व्हायला थोडा वेळ लागतो. पंधरा वीस मिनटं <coughs> मी हिला भिजवून ठेवली आणि आता ही काढून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला ती घालायची. आता बघा या पद्धतीने याचं पाणी काढून घ्यायचं आणि एक एक चमचा जो आहे ही जी शोप आहे ती मी याच्यात टाकतो. थोडं पाणी काढून घ्यायचं याच पद्धतीने आणि ते याच्यात टाकायचं. ते सगळं टाकून घेतो मी. शोप मी टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण घालूया इलायची पावडर. समजा आपल्याला याची पावडर तयार करायची, पेस्ट तयार करायची, समजा इलायची पावडर नसेल तर तुम्ही मस्त दोन तीन हिरवीगार इलायची तीन चार वेळा सहज टाकू शकतात, त्याची ती पावडर होऊन जाईल. तुमच्या आवडीनुसार हे तुम्ही त्याच्यात टाकू शकता. आणि याचं एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायचं आहे. याला आता मिक्सरमधून मी काढून घेतो आणि कशी पेस्ट तयार होते ती आपण बघूया. तर आपण मिक्सरमध्ये चांगली फाईन पेस्ट याची तयार करूया. या पद्धतीने फाईन टेस्ट पेस्ट जी ती तयार झालेली आहे. पुन्हा याला थोडं फिरवून घेऊया, कारण की बडीशोप जी आहे ती थोडी राहिलेली आहे, त्यामुळे याला अजून थोडं पाणी टाकून याला फिरवून घेऊया आणि पेस्ट एका बाउलमध्ये आपण काढूया. पेस्ट मी काढून घेतलेली आहे, थोडं पाणी टाकून पेस्ट तयार करून घेतली आहे. आता आपण लस्सी बनवूया. त्यासाठी आपण दही लागेल आपल्याला, फ्रेश दही. जर समजा ते एकदम फ्रेश असेल तर अति उत्तम, म्हणजे आंबट नसणार आहे. ते दही टाकूया. अतिशय छान दही लागलं आहे माझं, ते मी टाकतोय पूर्ण. मलाईचं दही लावलं आहे, त्यामुळे लस्सी जी ना ती खूप छान लागते. साधारणपणे तुम्हाला दोन ग्लास जर लस्सी बनवायची असेल तर त्यामध्ये तुम्हाला एक ग्लास जे ते दही टाका.
आता माझं एवढं दही जे ते पुरे झालं आहे दोन ग्लासांसाठी. आता यामध्ये आपण जी पानाची पेस्ट बनवली होती ती यामध्ये आपण घालणार आहोत. ती पेस्ट घालूया. साधारणपणे दोन याच्यासाठी दोन चमचे पानाची पेस्ट. हे झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत गुलकंद, ते घालूया. गुलकंद मी काढतोय, फ्रेश गुलकंद काढा. याच्यामध्ये गुलकंद घातलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया थोडी साखर, कारण की दही जर आंबट असेल तर थोडी साखर लागतेच आणि फ्रेश असेल तर कमी साखर लागते. त्यामुळे फक्त एक गुलकंद आहे आणि पुन्हा एक चमचा साखर किंवा एक ते दीड चमचा तुमच्या चवीनुसार तुम्हाला कसं गोड वाटतं त्यानुसार साखर घाला. साखर घातल्यानंतर यामध्ये तुम्ही थोडा खोबऱ्याचा किस जो पानामध्ये टाकतात बघा, तर तो थोडा खोबऱ्याचा किस घालू शकताय. साधारणपणे मी एवढा टाकतोय. ओके. आणि यामध्ये थोडा कलर येण्यासाठी यामध्ये थोडा तुम्ही फूड कलर जो आहे तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, ऑप्शनल आहे, पण रंग जो आहे तो अतिशय छान येतो. त्यामुळे थोडा फूड कलर मी याच्यामध्ये ग्रीन कलर घालतोय, पावडर असते ती. आणि थोडं पाणी जे आहे ते याच्यामध्ये टाकून द्या. आता मी आईस क्यूब काढले होते तर त्याच्यात थोडं पाणी ते थोडं टाकून देतो आणि सगळे आईस क्यूब याच्यामध्ये टाकून द्या. याच्यामध्ये आपण आधीच काय म्हणतात इलायची पावडर टाकली, त्यामुळे टाकण्याची ती गरज नाही. आणि याला चांगलं मिक्सरमधून आपण ग्राइंड करून घेऊया. आपली lassi जी तयार झाली, आता हिला आपण घेऊया, ग्लासमध्ये ओतूया. बरोबर दोन ग्लास lassi जी ती आपली तयार झालेली आहे. आता थोडी गार्निशिंग याला करूया आपण. यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स जे ते आपण घालूया. आता आपली lassi पान लस्सी आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपण टुटी फुटी टाकूया, जेणेकरून पूर्ण पानाची चव जी आहे ती आपल्याला मिळेल. एखादी चेरी याच्यावर ठेवली तरी चालेल. आणि आपली lassi जी आहे ही तयार झालेली आहे. I hope मित्रांनो तुम्हाला ती lassi आवडली असेल, नक्की करून बघा. याच्यामध्ये तुम्ही जर समजा फूड कलर टाकला नाही तरीही चालेल, फक्त थोडा फेंट कलर येईल. पानाचा कलर येण्यासाठी फूड कलर वापरला आहे, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. चला मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या.